आयुष्य म्हणलं की अनेक अनुभव, अनेक अनुभवाची शृंखला जीवनामध्ये असते. जगण्यामध्ये विविधता आणि व्यक्ती स्वभाव प्रत्येकाला अरे अरे करत आयुष्याचा प्रवास हा श्वासाबरोबर असतो. आपण आपलंच खरं, समोरच्या माणसाचं ऐकायचं नाही हा हट्टी स्वतःची मानसिकता असतो. तो बदल करणे कुणालाच जमत नाही. अशी हट्टी माणसं, त्यांच्याशी जुळून घेणं मोठी तारेवरची कसरत असते. हट्टी स्वभाव हा जन्मजात असतो, त्याला स्वभाव विशेष असं म्हटलं जातं. कधी रागवतील, कधी प्रेम करतील, कधी रडतील, कधी स्वप्नामध्ये सुद्धा आरामात जीवन जगतील. हीच तर खरी जगण्याची गंमत असते. मित्र हो, नमस्कार. आयुष्यात काळ सरकतो, अनेक अनुभवाचं गाठोडं माणसामध्ये नक्कीच असतं. पंच म्हणलं की विविध स्वभावांना जुळून घेणं, स्वभावाची वेगवेगळी मैफिल असते. प्रत्येकाला पाहताना प्रत्येकाचे विचार सतत बदलत असतात. प्रत्येकाच्या अपेक्षा अपेक्षापूर्ती न झाल्यामुळे राग येणं हा स्वभावातील गुणदोष चालणारच. वयाने मोठी असलेली माणसं सोशिक असतात. त्यांना आपला प्रपंच सुखात कसा ठेवता येईल यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. मनुष्य थकून घरात आल्यावर माणसाचा स्वभाव बोलका असावा. व्यक्त होणं, व्यथा वेदना व व्यवस्थेवर देखील बारीक लक्षण समजणं, अधिक बोलणं राहणं हे छान. उगीच एखाद्याला सल्ले देणं आणि अपमान करणं हे नकोच. मन दुखवली जातात, बोलणं बंद होते, ते टाळू लागतात.